मित्रांनो, आपण पाहत आहात SR news. उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि काल दिवसभर ही चर्चा सुरू होती की त्यांनी कोणत्या कारणास्तव या पदाचा राजीनामा दिला आहे. भारतीय लोकशाहीच्या या आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये प्रथमच कार्यकाळ संपण्याच्या पूर्वी उपराष्ट्रपतींनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. राजीनामा पत्रामध्ये त्यांनी आपल्या स्वास्थ्याचं कारण दिलं आहे की स्वास्थ्य बरं नाही, त्यामुळे आपण कार्य करू शकत नाही किंवा काम करू शकत नाही. त्यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारलासुद्धा आहे आणि आता पुढची प्रक्रिया सुरू झाली आहे. नवीन उपराष्ट्रपती कोण असेल, कधी शपथ घेतील, कधी त्यांचं नाव कळेल हे अजून गुलदस्त्यामध्ये आहे. पंतप्रधान मोदी आज बुधवारी ब्रिटनच्या दौऱ्यावर रवाना झाले आहेत. त्यामुळं या नावाचा अजून सस्पेन्स वाढलेला आहे. ते परदेश दौऱ्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होईल किंवा नाव कळेल. पण अनेक माध्यमांमध्ये, विशेषतः प्रसारमाध्यमांमध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या आहेत की उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा नेमके कशामुळे दिला आहे. काही ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की त्यांची महत्त्वाकांक्षा ती राष्ट्रपती होण्याची आहे आणि ती आडवी आली किंवा केंद्राबरोबर झालेले मतभेद त्यांचे समोर आले. सोमवारी दिवसभर त्यांनी कामकाज केल्यानंतर रात्री आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मी दिवसभर नेमकी कोणत्या कोणत्या घडामोडी घडल्या, यामागं काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. दिवसभराचं कामकाज पाहिलं तर विरोधी पक्षांनी पहलगाम दहशतवादी हल्ला, ऑपरेशन सिंदूर, बिहारमध्ये सुरू असलेला मतदार याद्यांचं पुनर्तपासणी असेल किंवा विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी जी मागणी करून गोंधळ घातला आहे त्या संदर्भामधलं जगदीश धनखड यांनी केलेलं जे काम आहे त्याकडे पाहिलं जातं. सत्ताधारी पक्ष या सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी तयार आहे, पण विरोधी पक्षांनी वेगवेगळ्या मागण्यासाठी आग्रह धरल्यामुळं ही आजचं कामकाज, सोमवारचं कामकाज स्थगित झालं आणि मंगळवारसुद्धा यावर चर्चा झालेली नाही आहे. त्यामुळं जगदीश धनखड यांनी अचानक आपल्या पदाचा राजीनामा का दिला असावा अशी एक शंका सगळ्यांच्या मनात आहे. तर दुसरीकडं असं बोललं जातं की मागच्या एक वर्षापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रामध्ये आलेलं आघाडीचं सरकार आणि आघाडीच्या सरकारमध्ये सामील असलेले दोन प्रमुख घटक पक्ष, एक म्हणजे तेलुगू देशम आंध्र प्रदेशातला आणि बिहारमधला नितीश कुमार यांचा JDU म्हणजे जनता दल, संयुक्त जनता दल पक्ष. असं म्हटलं जातं की या दोन पक्षापैकी एक पक्षाचा एक नेता उपराष्ट्रपतीपदी बसेल किंवा त्याला ती पद दिलं जाईल, त्यासाठी जगदीश धनखड यांचा राजीनामा घेतला असावा अशी चर्चा आहे. आता नेमकी याच्या मागचं कारण काय आहे हे अजून गुलदस्त्यात आहे किंवा समजलं नाही, पण ही शक्यता बळावत चाललेली आहे. कारण जगदीश धनखड यांचा असं कोणतंच कारण होतं आहे की त्यांनी केंद्रातलं हे पद सोडावं. जगदीश धनखड यांचा जर जीवन प्रवास पाहिला, म्हणजे त्यांचा जो राजकीय प्रवास पाहिला जीवनाचा, तर ते पहिल्यांदा जनता दल आणि नंतर काँग्रेस या दोन पक्षातून BJPमध्ये आलेले आहे. 2003मध्ये त्यांनी BJPमध्ये प्रवेश केला आहे. तिथपासून त्यांची कारकीर्द सुरू झाली आणि आज त्यांचं ते वेगवेगळ्या पदावर काम करत राहिले आहे. BJP आल्यानंतर 2018 त्यांना पश्चिम बंगालचं राज्यपालपद दिलं गेलं होतं आणि त्यानंतर उपराष्ट्रपतीपद त्यांना दिले गेले आहे. पण प्रत्येक व्यक्तीची काही काही महत्त्वाकांक्षा असतेच. त्यात असं बोललं जातं की जगदीश धनखड यांना राष्ट्रपतीपद पाहिजे आहे, पण तितकं लवकर शक्य आहे का? कारण द्रौपदी मुर्मूंचा कार्यकाळ हा जुलै 2027पर्यंत आहे. त्यामुळं लगेचच्या लगेच त्या आपल्या पदाचा राजीनामा देणार नाही किंवा त्यांना हटवलेसुद्धा जाणार नाही. मग जगदीश धनखड यांना आजच ही महत्त्वाकांक्षा का ऑफर आली असेल, ही त्यामागचं एक कारण अस्पष्ट आहे. या अस्पष्ट कारणामुळे अजून संशय बावळा निर्माण झाला आहे किंवा बळावत आहे की दुसरं कोणतं कारण असू शकतं, तर राष्ट्रीय राजकारणातलं हे आघाडीचं राजकारण त्यामागचं एक केंद्रबिंदू असू शकतं असं या राजकीय घडामोडी दिसून येत आहे. हो, या पुढे अजून काय काय घडामोडी घडतात आणि पंतान परदेश दौऱ्यावर आल्यानंतर कोणत्या कोणते निर्णय घेतले जातात, कोण उपराष्ट्रपती होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा विसरू नका.